आप देख रहे हैं Tuljapurnama News.
माझं नाव शहानवाज जब्बार इनामदार आहे. मुक्काम पोस्ट उंबरगाची येथे उपोषणाला बसलेला आहे. पंधराव्या वित्त आयोगातील पाणी पुरवठ्यासाठी आलेला निधी चार लाख सत्याऐंशी हजार चारशे तीन रुपये हा असा तीन चार टप्प्यात निधी घेतलेला आहे साहेब. याची माहिती मला पूर्ण माहिती द्यावी. अं, तीन एक दोन हजार चोवीस पस्तीस हजार चारशे पंचेचाळीस रुपये आणि तीन एक दोन हजार चोवीस एक लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस पंच्याहत्तर हजार नऊशे नव्वद रुपये आणि तीस तीन दोन हजार चोवीस एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे तेरा रुपये. ही एवढा निधी कुठं खर्च झाला आहे आणि याचा काय काय कोण कुठं खर्च पाईपलाईनसाठी नळी पाण्याची पुरवठ्यासाठी काय काय खर्च झाला आहे मला याची माहिती पाहिजे आहे. त्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेला आहे. त्याची मला पूर्ण माहिती मिळावी ही माझी मागणी आहे.
संदर्भात आपण प्रशासनाला लेखी कधी दिलं होतं आणि कोणाला दिलं होतं?
की साहेब मी
मान्य होईपर्यंत तुम्ही आमरण उपोषणास बसलेल.
बसणार. हां, मला ह्याची पूर्ण माहिती द्यावी, मग मी त्याचा विचार करेन पुढे.
किती लाखाचा भ्रष्टाचार झाला तुमच्या असं म्हणणं आहे?
माझ्या हिशोबाने साहेब भ्रष्टाचार तर ही माहिती दिलीच नाहीत अजून. चार लाख सत्याऐंशी हजार हा निधी कुठं खर्च केला का आहे याचे हिशोब ह्यासाठी मी उपोषणाला बसलोय.
आपण तर अर्जात अपहर झालं असं म्हणलेले आहात.
मी म्हणलेलं आहे साहेब, आता ही माहिती नाही दिली ना, आता बघू माहिती दिल्यावर. माझं म्हणणं काय, चौकशी व्हावी,
म्हणजे चौकशी करून आपल्याला कारवाई.
हा कारवाई व्हावी. त्यांची संबंधित चौकशी झाल्यावर बघू काय होते.